याड लागलं प्रेमाचं ही मालिका प्रेक्षकांच्या मनात घर करून बसली आहे पण एका वळणानंतर मालिकेपेक्षा जास्त चर्चा रंगली आणि ती होती ज्येष्ठ अभिनेते शांतनू मोघे यांच्याबद्दल त्यांच्या बायको अभिनेत्री प्रिया मराठे यांचं निधन एकतीस ऑगस्टला झालं आणि त्यानंतर काही दिवसांतच मालिकेत शांतनूची एंट्री दिसू लागली लोकांच्या मनात लगेच प्रश्न उभा राहिला बायको जाऊन दोन दिवस झाले नाहीत आणि नवरा लगेच कामावर कसा सोशल मीडियावर चर्चा टीका सुरू झालं पण खरी गोष्ट थोडी वेगळी आहे आपण जे पाहतो ते नेहमीच सत्य नसतं प्रियाच्या निधनानंतर आयुष्य अक्षरश एका क्षणात कोसळलं होतं घरभर पसरणारी तिची हसरी चाहूल तिच्या आवाजाने भरून जाणारा प्रत्येक कोपरा अचानक रिकामा झाला होता प्रियाच्या जाण्यानं शांतनूचं हृदय भकात झालं होतं तो एकटाच बसून तासन तास तिचे फोटो पाहत असे तिला परत बोलवण्याचा प्रयत्न करत असते डोळ्यात पाणी छातीत वेदना आणि मनात असंख्य दोघांच्याही आठवणी प्रत्यक्ष असह्य होत होता त्याच्यासाठी पण जीवन कुणासाठीही थांबत नाही श्वास चालू राहतो वेळ पुढे सरकत राहते आणि जीवन प्रत्येकाला जगावंच लागतं अगदी दोनच दिवस झाले होते प्रियाला जाऊन आणि बाहेरच्या जगाला वाटलं शांतनू परत कामावर कसा आला बायको जाण्याचं दुःख त्याला अजिबात नाही काहीतरी गडबड नक्कीच दिसते पण सत्य मात्र वेगळं होतं तो लगेच सेटवर परत गेला नाही कारण अनेक दृश्य आधीच शूट झाली होती लोकांना जे पडद्यावर दिसलं ते क्षण वास्तव्य नव्हतं ते फक्त कॅमेरात बंदिस्त केलेले जुने क्षण होते टी व्हीवरील एपिसोड्स बऱ्याचदा आधीच शूट झालेले असतात प्रोमो सीन्स एंट्री हे सर्व महिनाभर आधीच रेकॉर्ड होतात त्यामुळे प्रियाच्या निधनानंतर लगेचच शांतनूनच शूटिंग सुरू केलं असं मानणं चुकीचं आहे कदाचित त्यांचे सीन आधी शूट झाले होते आणि जरी त्यांनी खरोखरच कामावर परतण्याचा निर्णय घेतला असेल तरी त्यात वाईट काही नाही कारण प्रत्येकजण दुःखाचा सामना आपल्या पद्धतीनं करतो कोणी एकटे पडतं तर कुणी कामात मन रमवतं कलाकारांसाठी काम म्हणजे फक्त कमाईचं साधन नाही तर मनाला सावरण्याचा मार्गही असतो चा। याचा अर्थ असा अजिबात नाही की शांतनूला त्याच्या पत्नीवर प्रेम नव्हतं उलट प्रिया गेल्यानंतर त्याचं आयुष्य एका क्षणात उद्ध्वस्त झालं पण आयुष्य थांबत नाही सकाळ रोज उगावते आणि त्या सकाळी पुन्हा जगण्यासाठी पुन्हा उभं राहण्यासाठी त्यांना कामच आधार देतं हो शांतनू मोगे हो यांचं प्रिया मराठ्यावरचं प्रेम आजही तितकंच जिवंत आहे फक्त आता ते प्रेम आठवणींच्या रूपानं त्यांच्यासोबत आहे जरी शांतनू कामावर परत गेला असेल तरी त्याचा अर्थ हा नव्हता की त्यानं आपल्या बायकोचं दुःख विसरलं कारण जेव्हा मनाला शोक छळतो जेव्हा घरातला ओसाटपणा असह्य होतो तेव्हा स्वतःला व्यापून ठेवणं हाच एक मार्ग उरतो सेटवर उभा राहताना संवाद बोलताना कॅमेऱ्यासमोर हसताना त्याच्या मनात मात्र प्रियाचा चेहरा सतत तरळत राहील प्रत्येक शब्द प्रत्येक हसू प्रत्येक मागे त्या खोल दुःखाचं ओझं दडलेलं असेल लोक म्हणाले बायकोच्या निधनाला दोन दिवस झाले नाहीत आणि हा नवरा कामावर रुजू पण कोणीही त्याच्या मनातल्या आक्रोशाला पाहू शकलं नाही कोणीही त्याच्या रात्री न झोपण्याला त्याच्या उश्यावर पडणाऱ्या अश्रूंना त्याच्या हृदयातल्या तुटलेल्या आवाजाला ऐकू शकलं नाही खरं तर शांतानूचं जग प्रियाशिवाय अपुरं होतं तीच त्याची प्रेरणा होती त्याचं समाधान होतं आणि म्हणूनच तो तिच्या आठवणींसोबत जगत राहण्याचा निर्णय घेतो जीवन थांबवून बसलं असतं तर प्रियाला तेही आवडलं नसतं कारण जिचं प्रेम इतकं खरं होतं तिनं नक्कीच अशीच अपेक्षा ठेवली असती तू पुढे जग तू स्वप्न पूर्ण कर माझ्या आठवणीत राहू नही प्रत्येक डायलॉग प्रत्येक सीन प्रत्येक क्षणी कदाचित त्याच्या मनात प्रियाच असते काम करताना ते स्वतःला सावरतात पण मनातलं रिकामे पण ते कधीच लपवू शकत नाहीत ती गेली खरी पण श्वासागानीत तिच्या आठवणी आहेत तिचं हसू अजूनही कानात गुंजत फिरते जग थांबत नाही सकाळ रोज उगवते पण प्रत्येक सकाळी एक प्रश्न डोळ्यांत उभा राहतो तू असतीस तर किती बरं झालं असतं शांतनूनं काम सुरू केलं कारण आयुष्य पुढे न्यायचं आहे पण मनातलं प्रेम मनातलं दुःख ते कधीच कमी होणार नाही कारण खरं प्रेम मृत्यूनं संपत नाही तेतर नंतर ही हातो। मनुन अपन वर ते तर मृत्यूनंतरही जिवंत राहतं म्हणून मित्रांनो आपण पडद्यावर पाहतो त्यावरून एखाद्याचं आयुष्य ठरवू नका कामावर परत जाणं म्हणजे दुःख विसरणं नाही खरं प्रेम ते काळाच्या पलीकडे जातं आणि मृत्यूनंतरही कायम राहतं म्हणूनच शांतनू परत कामावर उभा राहतो त्याचे संवाद फक्त पात्रांचे नसतात ते त्यांच्या आयुष्याचे आरसे असतात लोकांना दिसणारी त्याची ताकद ही खरं तर प्रियासाठीच असते कारण तिचं स्वप्न तिचं प्रेम तिचं अस्तित्व कायम त्याच्यासोबत आहे आणि म्हणूनच हे लक्षात ठेवा कामावर परतणं म्हणजे दुःख विसरणं नाही ते फक्त जगण्याचा एक प्रयत्न असतो कारण आयुष्य थांबत नाही ते पुढे चालत राहतं प्रियाला गमवलेल्या शांतनूला कदाचित आजही प्रत्येक रात्री रडावं लागतं पण सकाळी तो पुन्हा जगण्याची हिंमत करतो फक्त आणि फक्त तिच्यासाठी शांतनूला आठवतं प्रिया नेहमीच त्याला म्हणायची तू कितीही व्यस्त असलास तरी घरी परतताना हसून यायचं कारण तुझ्या हसण्यावर माझं जगणं अवलंबून आहे आणि खरंच सेटवर कितीही थकलेला असला तरी घरी आल्यावर प्रियासाठी तो हसूनच तिच्यासमोर उभा राहायचा लग्नाच्या दिवशी प्रिया मंगळसूत्र घालताना त्याला म्हणाली होती हे फक्त गळ्यातलं मंगळसूत्र नाही हे आपल्या नात्याचं आयुष्यभराचं वचन आहे सुखात दुःखात आपण सोबत असणार त्या क्षणीच शांतनूच्या डोळ्यांत अश्रू तरवले होते कारण त्याला कळलं होतं की प्रिया म्हणजेच त्याचं आता संपूर्ण आयुष्य आहे आयुष्यातल्या छोट्या छोट्या आठवणींनी त्याचं नातं अजून घट्ट केलं होतं पहाटे उठून प्रिया त्याच्यासाठी चहा करायची आणि त्याला म्हणायची चहाच जर प्रेमाची गोडी असेल तर थकवा कुठेही जाणवणार नाही त्या प्रत्येक कपातलं प्रेम आजही शांतनूच्या मनाला टोचतं प्रियाला फुलं फार आवडायची शांतनू कितीही व्यस्त असला तरी आठवड्यातून एकदा तरी तो तिच्यासाठी गुलाब घेऊन यायचाच प्रिया ते गुलाब हातात घेताना म्हणायची या पाकळांसारखंच आपलं नातं आहे नाजूक आहे पण सुगंधाने भरलेलं आहे आज त्या आठवणींचा सुगंध त्याच्या मनात दरवळतो पण सोबतच असह्य वेदनाही देतो प्रियाच्या निधनानंतर जेव्हा शांतनू एकटाच घरात बसला होता तेव्हा त्याला तिच्या प्रत्येक शब्दांची आठवण येत होती जणू तीच त्याला म्हणते तू तु तुझं आयुष्य इथे थांबवू नकोस तू पुढे जग उठ कारण माझं प्रेम तुझ्यात अजूनही जिवंत आहे म्हणूनच शांतनू कामावर परततो तर त्यात काहीच वाईट नाही प्रत्येक संवाद तो जरी पात्रांसाठी बोलत असला तरी त्यांच्या मनात तो संवाद प्रियालाच सांगत असतो प्रत्येक हसू तो, तो प्रेक्षकांसाठी नव्हे तर प्रियासाठीच देत असतो आणि म्हणून लोकांनी पाहिलं की शांतनू कामावर गेला पण कुणालाच दिसलं नाही की त्या हास्यामागे किती डोळे रडले होते किती हृदय तुटले होते त्याचं आयुष्य आजही प्रियाच्या आठवणींनी जखडलं आहे पण त्या आठवणीच त्याला पुढे जगायला शिकवतात ही कथा आपल्याला एकच सांगते ज्यांना आपण मनापासून प्रेम करतो त्यांची आठवण कायम सोबत असते आणि त्याच्यासाठी आपण जगणं थांबवू नये तर त्यांच्याच प्रेमातून ताकद घेऊन पुढे चालत राहावं प्रेम कधीही मरत नाही आपला जोडीदार आपल्याला सोडून गेला तरी त्याचं प्रेम त्याच्या आठवणी आपल्या श्वासासोबत कायम राहतात आणि म्हणूनच आपण जगणं थांबवायचं नाही तर त्यांच्या आठवणींनी ताकद घेऊन पुढे चालत राहायचं पुढे चालत राहायचं त्यामुळे कुणालाही हक्क नाही प्रिया मराठ्याचा नवरा शांतनू मोघेला बोलण्याचा तो त्याचा प्रश्न आहे ते त्याचं जीवन आहे त्या दोघांना माहिती आहे की ते दोघं कि एकमेकांवर किती प्रेम करतात अगदी तिच्या शेवटच्या श्वासापर्यंत तो तिच्या सोबत होता त्यामुळे त्यांच्या प्रेमावर बोटं उचलणारे तुम्ही कोणीही नाही हे आयुष्य आहे सुखदुःख येत असतं आपली आवडती व्यक्ती आपल्याला एक ना एक दिवस सोडून जाते किंवा कधीतरी आपण देखील या जगातून आपल्या आवडत्या व्यक्तीला सोडून जाऊ शकतो मग याचा अर्थ असा नाही की आपला पार्टनर फक्त दुःख करत घरातच बसेल ते आपल्याला देखील आवडणार नाही आयुष्य आहे आणि ते जगावंच लागतं मला तरी वाटतं आपल्या नवऱ्याला काम करताना पाहून नक्कीच त्या प्रियाताईला आनंद होईल बाकी तुम्हाला काय वाटतं खाली कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा धन्यवाद